नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज भोर मैदान पार पडत आहे. मंडळाच्या भोर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी भारत पळाला आणि भारतसोबत पळाला सुभाष ताते मांगडे यांचा वजीर. मंडळी, आजच्या भोर मैदानामध्ये भारत आणि वजीर नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळाच्या भोर मैदानामध्ये सप्तमी केसरी भारत आणि वजीर गट क्रमांक 3मध्ये पळाले. गट क्रमांक 3मध्ये भारत आणि वजीर पळाले आणि चांगलाच तुफान वेगाने पळाले गट क्रमांक 3मध्ये भोर मैदानामध्ये आणि सेमीसाठी पात्र झाले आजच्या भोर मैदानामध्ये भारत आणि वजीर. तर मंडळी, आजच्या भोर मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये सप्तमी केसरी भारत आणि वजीर कसे पळाले तुम्ही बघू शकता. त्यांना आजच्या भोर मैदानामध्ये सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा भारतला आणि वजीरला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.